किती बस किती जाते इथे?
दहाला आहे. हा काय हर्षे
काय
एका व्हिडिओचं पेमेंट.
एका व्हिडिओ पेमेंट
एका वेळेस पेमेंट
आता थार घ्याल तो.
थार ह्याच्यात बसले नाही. तर Sampla ki vishy भावांनो, कसं काय तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय सकाळ सकाळवरून डायरेक्ट सांगलीला, कारण सांगलीमध्ये लय आज महत्वाचं काम आहे. नाव ऐकलं असणार आहे तुम्ही, मुकेश मॅक्स सांगलीचे फोटोग्राफर आहेत, लय मोठे फोटोग्राफी क्षेत्रात त्यांचं लय मोठं नाव आहे, त्यांना भेटायला चाललोय. आणि आमची खरी लाईफची सुरुवात तिथनं झाल्या, तिथनं मग कोल्हापूरला गेलो आम्ही, मग असा विषय झालाय. तर आम्हाला तिथं बाराला पोहोचायचं होतं, तर आता वाजल्यात एक, तर आधीच एक तास लेट झालाय आणि पॅटी आत्ता इचलकरंजीमध्ये निघल्यात, तर ते आल्यावर आम्ही मग सांगलीला जाणार आहे. झालाय माझी गाडी जराशी बंद पडल्या म्हणून मी निखिलची गाडी घेऊन चाललोय. ओला ओला चालवायला गाडी लय भारी वाटते. आज ऊन पडले आणि वातावरण तरी पण भारी वाटाले. मला ऊन जास्त आवडत नाही तरी पण भारी वाटाले क्वालिटी. कवा यायला लावलेलो, कधी आलाय? तर पॅटी बायकोला घेऊन आले. चहा पिता पिता एकदमच सरांचा कॉल आलाय आणि डायरेक्ट आम्ही चहा सोडून इकडे आलोय. तर आलोय सरांच्या स्टुडिओवरती, जवळच गमती घेऊ.
कलर आहे काय?
कलर आहे तो लय ऊन आम्ही गेलो तेव्हा.
कुठला आहे? पाठव मला हॅलो.
शावल अष्ट्याहत्तर ॲट the rate लिहिलं.
अकाउंटला माझ्या काय तर करशील हा.
नाही आता हॅक आज पैसे सगळं घेऊन ओढतो माझ्या.
करिअर करिअर
हॅलो हर्षद.
अरे काय डेंजर झाला की क्वालिटी आला की.
डोक्याला काम.
Thank you chat G P T.
Thank you thank you sir.
Thank you sir.
Video सकट ते हे केलं ना सेम
Same same झाले सेम. वाटलं पण नव्हतं की मोठा असा होईल.
ठीक आहे, हो आवडला मला.
भारी झाला सर ह्यो.
काय
म्हणजे बरोबर तसं टाईप करायला लागतं माहिती आहे की नाही, मगच ते असायचे कुणाकडे.
ह्याच्याकडंच घ्यायचं काय प्रॉम्प्ट पण ह्याच्याकडंच आहे चॅट जीपीटी मला असं करायला मी वापरतोय चॅट जीपीटी खरं एवढा यूज नाही, एवढा नाही यूज.
मी पण वापरतो पण एवढं प्रॉपर नाही. मी कशासाठी वापरतो बघितलं का ते पोरगी साईडला चेंज करायला, साईडला पोरगी चेंज करायला वापरले चॅट जीपीटी.
डाटा इथं एस एस डी आली बघ, आली काय?
हा,
आता स्पीड बघ,
लगेच ओपन होती.
फोर के कॅमेऱ्यातले काही पण डाटा लगेच कॉपी करून घेऊ शकतो.
होय काय?
डेंजर आहे की इश्यू.
त्यामुळे एकदा घ्या तुम्ही पण.
किती बस किती जाते येते
दहाला आहे हा काय हर्षे
काय
एका व्हिडिओचं पेमेंट.
हे काय व्हिडिओ पेमेंट
एका वेळेस पेमेंट
<laughs> आता थार घ्याल तो.
हायला. थार ह्याच्यात बसली नाही. होय हा,
सगळे फोर के व्हिडिओ तुला डाटा लगेच.
हायचं कॉपी करून डायरेक्ट ह्याच्यात पण एडिट करू शकतो ना?
माझा जो माझा जो पीसीचा डाटा आहे ना सगळा बॅकअप आहे ह्याच्यात.
हा, होय ना,
आणि आता मी घेऊन फिरतोय, काय लागलं तर लगेच.
लगेच सी टाईप.
आणि डायरेक्ट तू शूट पण ह्यात करू शकतोस.
हा तेच.
आयफोनला कनेक्ट झाले डायरेक्ट हे.
वय
अरे होय की.
कवर नाही.
कवर दिला का?
पेशन्स. तर ह्यातलं कमेंट करून मला सांगा की कोण कोण आहे. एक तर मला माहीत आहे रतन टाटा, इलॉन मस्क.
बघ आता सगळ्यात पहिला न्यू पेज घे.
हां
इथं साईज घ्यायचं पिक्सल्स बारा बाय ऐंशी आणि सातशे वीस, रेझोल्युशन एक हजार.
हां हां
टेक्स्ट टाकायचं का टाकायचं मी सांगतो.
हां
समज इथं तू काय लिहिलास मोबाईलमध्ये, तिथं व्हिडिओचं टायमिंग दिसतं, ड्युरेशन, कळलं का?
हां
वेबसाईटचं नाव आहे फायरफ्लाय.
कुठं? फायरफ्लाय. हां फायरफ्लाय.
काय? ॲडॉब फायरफ्लाय. तुला मी व्हॉट्सअप गडबडीत केलास तर व्ह्यूज येणार नाहीत ना, तो व्हिडिओ करून उपयोग काय?
हां बिर्याणी होय.
ओके, झालं काय?
हां
हा
ओके, आता तुला काय हे बघ, काय का
हा, बरोबर.
हां हां
हा.
आता काय होतंय, याच्यानं लोकेशन भारी वाटतंय ना अजून,
हम्म, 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 बरोबर.
हाय का?
होय.
ओके, डाउनलोड करायचं. तू तुझ्या फोटो साईडला काय पण ॲड करू शकतोस. आता हा फोटो टाकायचा ह्याच्यावर,
आणि एक्स्ट्रा पाहिजे.
हां हां
कळलं काय?
हम्म.
आणि कधी पण लक्षात ठेव, तुझा फोटो स्काय जर असेल स्काय, तर स्काय बदलायचा.
हां
स्काय कसं बदलायचं बघ, एडिट
हां इथं तुम्ही शिकवलेलं तवा
स्काय रिप्लेसमेंट
स्काय रिप्लेसमेंट.
तवा सांगितलेलं ते हा लक्षात आहे माहिती
लक्षात आहे.
तेव्हा सांगितलं.
हम्म. आता जरा ते आई.
अरे कसलं वाटतोय ह्यो.
तो व्हाईट जरा जास्त बेटर वाटेल.
हम्म.
बंद पडलं फोटोशॉप.
फोटो ना मला सगळंच गेला.
म्हणजे मला चालते गेला. काय सांगितलं लक्षात आहे?
काय तर झाला फोटो हे परत बाहेर टाकला. झालं काय?
हम्म.
बॉर्डर त्याच्या साईडला डबल क्लिक कर, स्ट्रोक आले काय?
हम्म. बरोबर.
हे तेवढंच सिलेक्शन केलं.
हां, बरोबर.
हा व्ह्यू काउंट इथं जायचं. मसाई पठारच्या व्हिडिओला सगळ्यात जास्त व्ह्यूज कोणाला आहेत तिथं वर.
हम्म.
मी असं जर टा- मसाई पठार टाकलो, ठीक आहे, पण लोक काय सर्च करतात हे तुला कसं कळणार?
हम्म.
काय करायचं, युट्यूबला जायचं, तू स्वतः लिहायचं मसाई पठार. माझं प पंचवीस हजार होते. हे यांचे व्हिडिओज बघितल्यानंतर माझे तीन महिन्यात पंच्याहत्तर हजार झाले.
होय.
तर भावांनो, इथनं डायरेक्ट घरला चालले. सरांकडनं लय काय काय शिकायला मिळाला, कारण एवढं काय काय शिकायला मिळालं ते व्हिडिओमध्ये आता ऍड करणार आहे मी. म्हणजे युट्यूबवरती व्हिडिओ प्रॉपर कसं करायचा हे सगळं शिकायला मिळाले. तर आता इथनं डायरेक्ट घरला जातो. पहिला लय भूक लागल्या, जेवायचं आहे घरातून पहिला. आणि विषय असा झालाय की आता जे ट्रिक सांगितलं ते आता उद्याच्या व्हिडिओमध्ये मी हे करणार, ऍड करणार. तर बघूया आता उद्यापासून व्हिडिओ कशा होत्यात. तर पूर्ण अकाउंट त्यांनी सगळं चेंज केले, जाऊन बघा. आता काय दिसेल तुम्हाला व्हिडिओ टाकल्यावर. तर बघूया आता, चला. तर मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि एक काम करा, आता तुमच्या भावाला सबस्क्राईब तेवढं करा. चला.